खरीपात जे काही उगवलंय ते विकतानाही शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आलेत. अनेक ठिकाणी नाफेडने शेतमाल खरेदीसाठी नोंदणी सुरू केलेली नाही आणि त्यामुळे आता शेतकरी हवालदिल झालाय. नाफेडची धान्य खरेदी होणार कधी? अनेक जिल्ह्यात अजून खरेदीसाठी नोंदणीच नाही. नोंदणी नसल्याने शेतकरी हवालदिल. यंदाच्या खरीपाने शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलंय. खरीपात जे काही थोडं पिकलंय ते शेतकऱ्यांना विकायचंय, पण विकण्यासाठी सरकारने अद्याप नोंदणी केंद्र सुरू केलेली नाहीयेत. एक ऑक्टोबरपासून नोंदणी करण्याचं आश्वासन देऊनही वर्धा जिल्ह्यात सोयाबीन खरेदीची नोंदणी झालेलीच नाहीये.
शासनाच्या पत्रामध्ये एक ऑक्टोंबर ते एकतीस ऑक्टोंबरपर्यंत अशा शेतकऱ्यांच्या नोंदणी करायच्या होत्या आपल्याला. तर अद्यापही आपल्या नोंदणी चालू नाही झाल्या, कारण की सब एजंट संस्थेला जे आपण प्रस्ताव मागितले होते की खरेदी चालू करण्याबाबत, नोंदणी चालू करण्याबाबत, ते अद्यापही सब एजंट संस्थेने दिलेले नाही.
दिवाळीच्या तोंडावर खरेदी होईल आणि हातात दोन पैसे येतील या आशेने शेतकरी सातबारा घेऊन बाजार समितीच्या चकरा मारतायत.
माझ्याकडे पंधरा एकर शेती आहे आणि त्याच्यामध्ये पंधरा एक पंधरा सोळा क्विंटल सोयाबीन झालेलं आहे. आणि मी नाव नोंदणी करण्यासाठी आलो होतो, पण इथं नाफेडचं नोंदणी ऑफिस नसल्यामुळे मी वापस जात आहे.
नाफेडची सुरुवात झाली नाही आहे, फक्त कागदोपत्रीच आहे. अजून त्याला वेळ लागेल असं तरी सध्या तरी वाटून राहिला. सध्या काही खरं नाही.
शेतकऱ्यांची अडचण होऊ नये म्हणून ऑनलाईन नोंदणी आणि खरेदीची टूम काढण्यात आली. प्रत्यक्षात शेतकऱ्यांची जी अडवणूक होतीये ती काही कमी झालेली नाही. सुरेंद्र रामटेकेसह bureau report, Saam T V, Wardha.